जर सोमवारी आमच्या घरापासून 5 किलोमीटर डोंगर आहे महादेवाचा.
बर. बर.
जर सोमवारी माझ्या पाठीमागं येऊन मंदिरातनं आतनं प्रदक्षिणा घालून येतो.
हां. मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या गुरसाळ्याच्या मैदानामध्ये. मित्रांनो, तुम्ही मागं एक ह्याचं वासरू पाहिलं असेल बघा मित्रांनो, नंदेश्वरचा राजा होता आणि त्यानंतर ना आज गुरसाळ्याच्या मैदानामध्ये हा 4 महिने पूर्ण सुद्धा नसणारा हा हो शंभो नाव आहे याचं. आणि हा शंभो कुणाचा आहे कसा विचारूयात. ह्या शंभोनं मित्रांनो सर्वांचं मैदानामध्ये लक्ष वेधून घेतलं. मालकाच्या गाडीमागे पण पोहतो आणि मालकाबरोबर चालतो. दादा नमस्ते, आपलं नाव?
सोमनाथ नामदेव जाधव, गुरसाळे.
कुठलं गाव दादा? गुरसाळे, प्रॉपर गुरसाळ्यातलंच का?
गुरसाळे गुरसाळे, आंब्याचा माळा.
बरं बरं. काय आंब्याचा माळा. बरं बरं.
हा, आंब्याचा माळा.
काय काम करता?
शेती शेती
शेती. बरं, काय शेतीत काय उत्पन्न घेता?
शेतीत आता ऊस आहे या, हे आहे या.
हां, अजून काय दुसरं?
ऊस ट्रॅक्टर आहे इथं.
ट्रॅक्टर आहेत. बरं बरं.
हा, ट्रॅक्टर
काय सांगाल वासराच्या विषयी? घरच्या गाईचं आहे खरेदी?
घरच्या गाईचा आहे.
घरच्या गाईचं. गाई कशात मूर्ती याची जात कुठली गायची? त्या आईची ह्याच्या कुठली कशात मूर्ती? खिलारमध्ये का प्युअर?
खिलार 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 खिलारमध्ये.
बरं बरं. आणि ही कुठली पायदास आहे?
ही पायदा शिमेच भरलेला आहे.
सिमेसचीच आहे का? बरं बरं बरं.
हा, शिमेचा.
आणि किती महिन्यापूर्वी हे झालं होतं?
ही होऊन 4 महिना अजून पूर्ण झाला नाही तर.
बर बर
जर सोमवारी आमच्या घरापासून 5 किलोमीटर डोंगर आहे महादेवाचा.
बर बर.
जर सोमवारी माझ्या पाठीमागं येऊन मंदिरातनं आतनं प्रदक्षिणा घालून येतो.
हां. बर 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 बर.
व्हिडिओ आहे तर मी तुम्हाला दाखवतो.
व्हिडिओ तर दाखवा, दर सोमवारचं येतं.
जर सोमवारी 1-1.5 महिन्यात असल्यापासून येतो, घरापासून 5 किलोमीटर चालत येतो, डोंगर चढतो.
आणि जन्म झाला त्यावेळेसची तारीख काय, वार काय
13 तारखेची आहे.
आणि वार?
वार एवढं काही ध्यानात नाही.
बर, ध्यानात नाही. बरं बरं बरं.
हा,
तुमच्या घरी दावणीला शर्यतीची बैल आहेत का आवताचे?
नाही नाही नाही, पहिलंच.
पहिलंच.
हा, पहिलंच.
बर बरं
ही शिकायचं चाललंय आता. आम्हाला येताना गाडी सुद्धा कोण दिली नाही, ओमनीत घालून आणला, ओमनीत घालून आणला हा, दाखवायसाठी.
बर बर बर. मग दाखवायसाठी. बर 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 बर. मग ओमनीत घालून आणला खास दाखवा.
हा, ओमनीत घालून आणला.
बरं बरं. कसं काय मैदानात दाखवला, काय वाटलं?
आनंद वाटला ना, घरचं आहे आपलं.
बर बर. आणि मैदानात का दाखवाय आणलं बैल?
नाही, असाच आणला आपला आपला आहे घरचं. जर सोमवारी महादेवाच्या दर्शनाला जातं माणसं, येता जाता पाया पडते ती, म्हणजे डेली पाया पडते ती.
बर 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 बर. मित्रांनो, अतिशय सुंदर असा शंभो आहे आणि नाव पण तुम्ही त्याचं शंभो ठेवलंय.
शंभो नाव ठेवले.
बरं, कशामुळे शंभो?
8888 शंभो.
हां,
महादेवाला मी जर सोमवारी जातो.
महादेवावरती खूप श्रद्धा आहे तुमची मोठी.
हा हा हा, नाव शंभो ठेवलं.
बरं, त्याच्यामुळे नाव ठेवलंय. बरं, अजून बाकी काय सांगाल? आज मैदानात का दाखवायला आणलं, त्या मागचं कारण?
हाय आपल्याला पण नाद, शेती करतो, आपल्या घरच्या गाईचा आहे हा.
बर बर
आणि आपल्या बघूया प्रयत्न करायचा.
बरं. म्हणजे रे
रेसला तर ठेवणारच आहे ना.
शर्यतीसाठी तयार करताय.
हा हा, शर्यतीसाठी तयार करणारच.
कोणासारखा दिसतोय हो, कोणासारखा वाटतोय? आता तुम्हाला शर्यतीची बैल माहितीत का आता ह्या सगळ्या पिरियडमध्ये?
सगळी माहिती आहे तिनं.
बरं, कोणासारखा दिसतोय, काय वाटतं?
बघूया आता, चाललाय प्रयत्न.
कोणासारखा दिसतोय सांगा, दिसायला कोणासारखा आहे? आता ती जोडी पळाली की मैदानात एक नंबर टॉपची जोडी पळाली, कोणासारखा दिसतोय?
सर्जासारखा आहे या गोटच्या.
बघा मित्रांनो, गोटच्या सर्जासारखा दिसतोय. मालकाच्या तोंडूनच आम्ही वदवलंय, कारण की त्या पद्धतीने तो आहे, दिसायला पण देख नाही.
नाही करायचं तयार, प्रयत्न करायचा शेवटी.
बरं, तयार करून शर्यतीसाठी पळवणार का कोणाची इच्छा असेल त्याला घे, विक्री नाही करणार?
पळवणार ना शर्यतीसाठी? नाही नाही नाही, शर्यतीसाठीच पळवणार, विक्री नाही, शर्यतीसाठीच पळवणार.
बरं बरं बरं. आणि खूप प्रेम आहे का तुमचं त्याच्यावर?
प्रेम भरपूर प्रेम.
बरं बरं. आणि बरं, किती खायला घालता?
त्याला काजू बदाम सुद्धा चालू आहे इथं. हा काय खाते ती, मी चारतो स्वतः.
खरं खात्यात का हो काजू बदाम? बरं, किती चारता दररोज?
सकाळी 2-3, संध्याकाळी 2-3.
बरं बरं. काजू बदाम. अजून दूध किती?
हा दूध सकाळी 3-1 लिटर पितो, संध्याकाळी 3-1 लिटर पितो.
बरं बरं. आणि बरं
हे आता माणसांच्यामुळे प्याला. माझ्याकडे व्हिडिओ आहे ते तुम्हाला पाठवतो मी, आणि ते पळतोय कसा ही बघून मला सांगा तुम्ही.
बरं बरं. पळतोय ते बी सांगतो.
हे कसं पब्लिक असल्यामुळे एवढा मनासारखा पळाला नाही.
पळाला की आता आता पण छान पळा, म्हणजे तुम्हाला जोरात पळायला दाखवायचं.
हा मनासारखा पळालाच नाही.
बरं बरं बरं. आणि
जे माझ्याकडे व्हिडिओ आहे ती बघितल्यावर तुम्ही म्हणसाल काय आहे.
बरं, आणि कधीपासून सवय लागली त्याला महादेवाच्या मंदिरात?
सवय हो 1.5 महिन्यात असल्यापासून डोंगराला जातो, सोडला की बिगर दाव्याचा जातो.
दर सोमवार. बरं बरं. बेगर.
बिगर दाव्याचा मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो.
बरं, हे ही समजल्यानंतर असा असा देवाला जातोय, तुमच्या गाडीच्या पाठीमागं पळतोय, मग कुणी मागितलं का, बघायला येतात का लोक?
बघा येते ती गावातली तेवढी, बाहेरच्याच ना काय एवढं माहिती आहे.
बरं, आता कळेल की, आता कळणार सगळ्यांना मित्रांनो.
आज आता काय होणार की, आता काय होणार, आता काय
हाच तो शंभो 8888 मित्रांनो. नाव पण सुंदर ठेवलंय. आणि दादा आता काय म्हणजे आदतमध्ये काढणार ह्याला तयार केलं ना तर?
आदत मध्येच काढायचा.
बरं, हां, तवा काढणार.
10.5 महिन्याचा होतो या तेव्हा काढू.
बरं, दादांनी सांगितले 10.5 महिन्याचं होईल त्यावेळेस काढणार आहे. तुमचं नाव सांगा पुन्हा एकदा.
सोमनाथ नामदेव जाधव.
आणि ओमनीचा काय किस्सा आहे?
ओमनी माझी 4 गाडीवाल्यासनी फोन केलं.
बर,
एक म्हटला घोटाळा झाला या, दुसरा म्हटला वडूजमध्ये हाया, तिसरा एक जण इथू म्हणलेला, तवर म्हटलं आता चालवत आणणार होतो गाडी मागं, पण म्हटलं जास्त वर दमल, म्हणून म्हटलं परत ना जोडीदाराची ओमनी आहे या, ओमनीत घालून आणला, पण आणायचा म्हटलं, आणला.
हां, बर, हां, बर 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 बर. निश्चितच भरपूर गाड्या उभ्या राहतील त्यासाठी.
हो भरपूर भरपूर आता राहतील ना.
चालतंय, धन्यवाद दादा. आता राहतील, बरोबर आहे. धन्यवाद. चला दादा.
हा नाही.